श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. ज्यांचं मन चांगलं त्याला देव देखील नमस्कार करतो. समर्थ म्हणाले, ज्या व्यक्तीचे विचार आणि भावना शुद्ध, बघा प्रत्यक्षपणे कर्म चांगली आहेत, त्यांना देवाचा आशीर्वादच मिळत असतो. चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तीला देव नेहमीच मदत करत असतो. आपल्याला चांगल्या कर्माचं महत्त्व, जेव्हा आपण चांगले विचार करतो, चांगलं बोलतो, चांगले कर्म करतो, तेव्हा आपले जीवन सुंदर आणि अर्थपूर्ण होत असते. आता चांगलं मन केव्हा आणि कसं पाहायला मिळेल? आपण नेहमी सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करायचा. आपल्या डोक्यामध्ये अनेक प्रकारचे विषय चालू असतात, अनेक प्रकारचे बघा, ज्याप्रमाणे आपण एखादं कार्य करत असताना त्या कार्याची चिंता करत असतो. चांगलं मन ठेवण्यासाठी दुसऱ्यांबद्दल सहानुभूती ठेवता आली पाहिजे. कोणालाही वाईट वागवायचं नाही आणि कोणालाही वाईट शब्द आपल्या मुखातून बोलता कामा नये. आता देव म्हणजे केवळ एक दैवत नाही, तर ते चांगुलपणाचे, न्यायाचं आणि प्रेमाचं प्रतीक आहे. जसं आपण एखादी व्यक्ती समोर आली की त्यांना हाय, बघा, how are you, कसे आहात आपण विचारतो, पण नमस्कार करायलाच आपण लाजतो. देव अशा व्यक्तीला नेहमीच साथ देतो आणि त्यांची काळजीसुद्धा घेत असतो. कारण नेहमी चांगलं कर्म जो व्यक्ती करत असतो त्याला त्या प्रत्यक्षपणे केलेल्या कार्याचं फळ मिळत असतं. चांगलं जीवन जगण्यासाठी प्रेरणा कशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळेल? बघा, ज्याप्रमाणे आपण विचार करतो सकारात्मक राहायचं आहे, परंतु सकारात्मक राहण्यासाठी आपल्या डोक्यामध्ये उत्तमाची विचार येणं गरजेचं आहे ना. ज्यांचं मनच चांगलं नसतं त्यांना कुठल्याही पद्धतीने सांगा, ते शेवटी चुकीचं वागणारच. ज्याप्रमाणे देवाचा आशीर्वाद आपल्याला कसा प्राप्त होईल?
एका गावातला एक मनुष्य नेहमी देवाची भक्ती करत असे. तो रोज सकाळी संध्याकाळी मंदिरात जाऊन देवाला नमस्कार करायचा आणि त्याच्या चांगल्या कामांसाठी त्याचे आभारसुद्धा मानत असे. परंतु गावातले इतर लोक त्याला खूप भोळा समजायचे, कारण त्यांचं मन खूप शुद्ध होतं आणि तो कधी कोणाचा वाईट विचारच करत नसे. एक दिवस त्या गावामध्ये मोठं संकट आलं, मोठा दुष्काळ पडला. सगळे लोक खूप चिंतेत होते. त्यांनी देवाला प्रार्थना केली, पण काही उपयोग झाला नाही. मग त्या व्यक्तीने ठरवलं की तो स्वतः देवाला भेटून या समस्यांचं निराकरण करेल. मग शेवटी ती व्यक्ती जंगलात गेली आणि देवाला भेटण्यासाठी प्रार्थना करू लागली. देवाला त्याची भक्ती आणि शुद्ध मन पाहून खूप आनंद झाला. देवाने त्याला दर्शन दिले आणि विचारले, काय पाहिजे तुला? त्या व्यक्तीने सांगितलं की गावावर संकट ओढवलेलं आहे, गावात दुष्काळ पडलेला आहे, तू तर जाणतच आहेस आणि सगळे लोक उपाशी मरत आहेत. माझी एवढीच प्रार्थना आहे की गावात पाऊस येऊ दे. देव हसला आणि म्हणाला, तुझं मन खूप चांगलं आहे रे. तुझ्या या चांगल्या मनामुळेच गावात नक्कीच पाऊस येईल. असं बोलून देवाने त्याला आशीर्वाद दिला आणि गावात मुसळधार पाऊस झाला. सगळे लोक खूप आनंदी झाले. त्या दिवसांपासून सगळ्या गावकऱ्यांनी त्या व्यक्तीचा आदर करायला सुरुवात केली. त्यांनी ओळखलं की ज्यांचं मन चांगलं असतं त्याला देवाची साथ नेहमीच मिळते. म्हणून आपण नेहमी चांगले कर्म केले पाहिजे, चांगले विचार आपल्या मनामध्ये ठेवले पाहिजे. आपलं मन शुद्ध असेल तर देवाची कृपा आपल्यावरच नेहमी राहील. देवाची कृपा, देवाचा आशीर्वाद नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल जेव्हा आपल्याकडून चांगलं कर्म घडतील. परंतु आपण सकाळी उठल्यापासून आपल्या हातून वाईट विचार, वाईट कर्म निश्चितच घडत असतात. मग त्याची फळं आपल्याला शेवटी भोगावीच लागतात ना.
कारण आपल्या मनामध्ये सतत बघा निगेटिव्ह विचार येतात. आपण आपल्या मित्रांमध्ये, संगतीमध्ये वेळ घालवत असतो, परंतु प्रत्यक्षपणे देवाची उपासना, देवाची भक्ती, देवाच्या बघा चरणी ज्यावेळी आपण राहू ना, त्यावेळी कितीही मोठं जरी संकट असलं तरी ते संकट दूर झाल्याशिवाय राहणार नाही. आपण कोणाचा वाईट विचार करायला जायचंच नाहीये. का म्हणून दुसऱ्यांचा वाईट विचार आपण करायचा? अहो, आपल्याला सुद्धा आयुष्य प्राप्त झालेलं आहे. मग आपल्या आयुष्याचा, आपल्या जीवनाचा आपणच अर्थ जाणून घेतला पाहिजे. परंतु आपलं आयुष्य कसं निघून जातं? आपण संपूर्णपणे दुसऱ्यांचं काय चाललंय, दुसऱ्यांच्या घरामध्ये डोकावून पाहतो आणि तेच संपूर्णपणे काय चाललंय, कसे वागतायत, हे सर्व ऐकत बघत आपलं आयुष्य निघून जातं. मग चांगले विचार, वाईट विचार कसे येतील हो? जेव्हा आपण चांगलं बीज पेरू तेव्हा चांगली फळं पाहायला मिळणारच आहेत, बरोबर की नाही? जर वाईट पेरली तर वाईटच येणार आहेत. मन चांगलं असावं लागतं. भाग कसा दिलेला आहे? आपली भक्ती ज्याप्रमाणे आहे, उपासना आहे, त्याप्रमाणे निष्ठासुद्धा उत्तमाची असणं गरजेचं आहे. श्रद्धा असणं आवश्यक आहे. आशीर्वाद आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. परंतु ज्या प्रकारे आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार आले की दिवस आपला खराब होतो. आपल्याला काय करावं आता काहीच वाटत नाही. पूर्ण दिवस बघा त्या विचारांमध्येच निघून जातो. आणि कोणी जर त्यामध्ये आपल्याला राग आणण्याचा प्रयत्न केला तर हातातली गोष्ट, हातातली वस्तू आपण इकडे तिकडे फेकून देतो. मग मनाला उत्तमाचं ठेवायचं आहे, कारण मन जर उत्तमाचं असेल ना तर दिवस आपला हा उत्तमाचाच जाईल आणि देवाचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. आपण जे काम करणार आहोत ते काम करत असताना संपूर्णपणे देवावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात जर आपण प्रामुख्याने भगवंताच्या चरणी नतमस्तक होऊन ज्या प्रकारे आपण सुरुवात केलेली आहे त्याचा श्री गणेशासुद्धा नक्कीच उत्तमानेच होणार आहे. हे आपल्याला पाहायला मिळेल, परंतु केव्हा? जेव्हा आपली संपूर्णपणे निष्ठा आणि विश्वास आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा असणं आवश्यक. आता त्या व्यक्तीने जंगलात जाऊन प्रार्थना केली, कारण तो कोणाचं वाईट करणारच नव्हता. इतरांचं भलं होऊ दे, गावावर आलेलं मोठं संकट, आलेला मोठा दुष्काळ, बघा प्रत्यक्षपणे प्रार्थना केली, देवाने त्याचं ऐकलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवाने त्याला दर्शनसुद्धा दिलं. तरी आपल्या मनामध्ये अजून विचार येतात, अहो जगात देव असेल? अहो आपल्याला चालवणारा कोण आहे? मग आपल्या मुखातून बोलून घेणारा कोण आहे? आपल्याला इकडे तिकडे नेणारा कोण आहे? ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्यालाच कळे. जय जय रघुवीर समर्थ.